देवळाली कॅम्प येथील जगप्रसिद्ध विमाननगर येथील रेहमान बाबाचा तेविसावा उरूस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मांची मनोभावे आस्था आहे व त्याला मानणारे लोकही आहेत. आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी लोक मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा येथे जात असतात. तसेच रेहमान नगर येथील हसरत रेहमान बाबा हे संपूर्ण भारतभर प्रसिद्धही आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे अनेक कुटुंबांच्या अडचणी दूर होऊन आज ते सुख समृद्धी आणि भरभराटीचे जीवन जगत आहे. भक्त येथे आल्यानंतर पुराव्यासहित बाबांच्या आशीर्वादाबद्दल व त्यांच्यापासून झालेल्या चमत्काराचे कथन करतात. त्यामुळे अल्पावधीतच रेहमान बाबाचे भक्त लाखोंच्या संख्येने श्रद्धास्थान म्हणून बाबांच्या दर्गेवर येऊन त्यांना नमन करतात. यावर्षी त्यांचा तेविसावा उरूस संदल मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. मुरीद मोहम्मद शफीभाई सय्यद, उस्मान मौलाना, निसार उल्लक बिहारी आदींच्या अथक प्रयत्नातून संदलाचे आयोजन करण्यात आले होते. यांच्या भक्तांमध्ये सय्यद इद्रिस मजर, मिहिर साहब, कैफ सय्यद, छोटे मौलाना भिकन कुरेशी गेल्या पस्तीस वर्षापासून बाबांच्या सेवेमध्ये सेवादारी करत आहेत. मुस्ताक शफी शेख, प्रभू नाथन आदी नित्यनियमाने या संदलला भेट देऊन सजदा करत आलेल्या सर्व भक्तांच्या सुख समृद्धी दुवा केली जाते. मोहम्मद शफी साहब यांच्या वतीने संदलचे सर्व नियोजन करण्यात आले. तसेच महाभंडाऱ्याचे आयोजन यावेळी केले जाते. तमाम जाती धर्माचे लोक यावेळी उपस्थित राहून या भंडाऱ्याचा लाभ घेतात.
भगोरून राठोड हे परिवार, आम्ही आमची पाचवी पिढी आज यांच्या बाबांच्या खिदमतीमध्ये आहोत. आमचे पंजोबापासून आमचे यांचे संबंध आहे. आमच्या पंजोबांची यांची ओळख जवळजवळ एकोणावीसशे चाळीसपर्यंत झालेली, चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान, तेव्हापासून आमचे त्यांचे संबंध आहेत आणि आजपर्यंत त्यांच्या आशीर्वाद सर्व चालू आहे आमचं.
आजपर्यंत येते. बाबांनी आम्हाला बरेचसे चमत्कार दाखवले. आमच्या वडिलांना त्यांनी शिष्य मानलं होतं. आत्तापर्यंत आम्ही त्यांना मानत आलो.
सैयद अब्दुल रहमान हाजी साहब, इनसे मेरी मुलाकात हुई थी नाइनटीन एटी के अंदर. पहली नज़र में जब इनसे मैं मिला, बस इन्हीं के होके रह गए. उसके बाद में उनका काफ़ी हमारे ऊपर आशीर्वाद रहा, काफ़ी हम लोगों ने तरक्की की, उनकी दुआएं हमारे साथ में, हमारे सब मुरीदैन हैं. यहाँ पे कभी भी किसी ज़ात और मज़हब का नहीं है मामला. हम सब भाई आज इस भी जितने मुरीदैन हैं यहाँ पे भाई बहन के जैसे ही रहते हैं. यहाँ पे हर हर वक्त हर फंक्शन में साथ में मिलते हैं, साथ में काम करते हैं. यहाँ पे ये हमारी खुशियत है इस दरगाह की. लोग यहाँ पे आते हैं, अपनी अपनी मुरादों को पाते हैं और बस यही लोगों से दरख्वास्त है कि आइए, अपनी अपनी मुरादें यहाँ पे पाइए. बहुत बहुत शुक्रिया.